मिरचीवाले शेतकरी सुखावले आहे. लाईव्हच्या दृश्यात बघू शकता आपण अवकाळीचे थैमान. लाईव्ह चालू आहे बरं. सिल्लोड तालुक्यात हवामान विभागाने सांगितल्याप्रमाणे अवकाळी पावसाचे थैमान, शेतकरीचे नागटीचे कामं खोळंबले. रब्बी पिकाचे नुकसान, उन्हाळी पिकाचे नुकसान लाईव्हच्या दृश्यामध्ये बघू शकता आपण. हवामान विभागाने जाहीर केलेल्यानुसार अवकाळी पावसाचे नुकसान, शेतकरी हवाली. सिल्लोड तालुक्यात विविध भागात अवकाळी पावसाचे सलग 8 दिवसापासून थैमान. पुढील 30 तारखेपर्यंत, 30 मे पर्यंत हवामान विभागाने पाऊस अलर्ट जाहीर केलेला आहे. उन्हाळ्यात पावसाळा लागल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. अवकाळीचे थैमान झाल्यामुळे आम्ही गोळेगावमध्ये थांबलेलो आहे.
महाराष्ट्र शासनाने तात्काळ शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी व अवकाळी पावसाचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत द्यावी. वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने शेतकरी हवालदिल झालेला आहे. आपण बघू शकता लाईव्हच्या दृश्यामध्ये मका, बाजरी आदी पिकांचे नुकसान झालेले आहे. लाईव्ह करेल मी ना युट्यूबला पाहा, युट्यूबला लाईव्ह दिसत पहा आपल्याला. लाईव्ह करेल ना.
कोणता आहे?
युट्यूब ओपन करा. लाईव्ह दिसता इंस्टा लाईव्ह टाकणार पण झाला आता. ते मी माईक आणील नाही. सबस्क्रायबर करेल नाही चॅनल.
नाही करेल नाही वाटतं मग. असं दाखवत ना.
ते माईक आहे.
तुम्ही आता
हा हा.
करेल वाटतं ना.
नाही ना, सबस्क्राईब नाही झालं.
हा, दुसरं नाव. कमेंट मारताना कुठे चालू सर पाणी असं तसं.
हा हा, लाईव्ह चालू आहे पण ते दुसरं झालं लाईव्ह मध्ये. ना, रेंज कमी. अवकाळीचे थैमान लाईव्हच्या दृश्यामध्ये बघू शकता आपण.